साजे हो तुझा जीव माझा गुंतला ग, उशाखाली फोटो तुझा चांद रातीला, तुझ्या वेणीतल फूल माळून विसावलं मन, त्या विसावल्या मनालाही घेना साथीला ग.
बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. अमेझॉन डोनेट कार्ड व बास्को सामाजिक विकास संस्थेच्या वतीने दिनांक 9/6/2025 रोजी वाळवंडा, तालुका जव्हार येथे 10/6/2025 रोजी मोखाडा येथे अवकाळी पावसामुळे घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा नुकसानग्रस्त कुटुंबाची दखल घेऊन अमेझॉन डोनेट कार्ड बास्को सामाजिक विकास संस्थेच्या मार्फत 350 नुकसानग्रस्त कुटुंबांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. यामध्ये तांदूळ, डाळ, गव्हाचे पीठ, खाद्यतेल, साखर, मीठ, हळद, मिरची, धने पावडर, रवा आदी स्वरूपात वाटप करण्यात आले. तसेच अवकाळी पावसामुळे घरांचे पत्रे, कौले यांचे अतोनात नुकसान झाले. अशा परिस्थितीचा विचार करून त्यांना ताडपत्री वाटप करण्यात आली, जेणेकरून त्यांचे घर झाकता येईल व पावसापासून आपल्या परिवाराची काळजी घेता येईल. या उद्देश ठेवून जी मदत केली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पालघर जिल्हा हा बहुतांश आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाडा हे दोन तालुके 100% आदिवासी तालुके म्हणून प्रसिद्ध आहेत. येथील आदिवासी लोकांचे जनजीवन हे अनेक कठीण परिस्थितीतून जात असते. त्यांची जीवनशैली इतरांपेक्षा अलग आहे. या दोन तालुक्यातील लोकवस्ती ही डोंगर व दऱ्याखोऱ्यांमध्ये आहे. या लोकांना अनेक नैसर्गिक समस्यांना वर्षाच्या 12ही महिने तोंड द्यावे लागते. उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते, तर पावसाळ्यात अतिपावसामुळे अनेक लोकांची शेती वाहून जाते. अशातच आता जो मे महिन्यात अवकाळी पाऊस, गारपीट झाली व वादळामुळे अनेक घरांचे छप्पर उडाले, कापड, अन्नधान्य व वापरातील सर्व वस्तू व साधनांची मोठ्या प्रमाणात हानी झाली. त्यामुळे येथील लोकांवर जणू काही दुःखाचा डोंगर कोसळला असून उपासमारीची वेळ आली. याची दखल घेत ॲमेझॉन व डोनेट कार्डच्या सहयोगाने व बास्को सामाजिक विकास संस्था वाळवंडा तालुकाचे संचालक फादर जेसू यांच्या अथक प्रयत्नातून या जव्हार व मोखाडा तालुक्यातील नुकसानग्रस्त कुटुंबांना जीवन आवश्यक अन्नधान्य किट व ताडपत्री वाटप करण्यात आली. यावेळी अनेक गरजू लोकांनी अमेझॉन डोनेट कार्ड व बास्को सामाजिक विकास संस्थेचे आभार मानून समाधान व्यक्त केले. यावेळी संचालक फादर जेसू यांनी कार्यक्रम प्रसंगी आपल्या मनोगत व्यक्त करून अमेझॉन डोनेट कार्ड यांच्या कार्याची प्रशंसा करून त्यांना धन्यवाद दिले. तसेच फादर मॉन्टी, ब्रदर साविओ यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यावेळी या कार्यक्रमाला नुकसानग्रस्त लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच संपूर्ण बास्को सामाजिक विकास संस्थेचे कार्यकर्ते यांनी मोलाचे सहकार्य करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. प्रतिनिधी बाळू गांगुर्डे.
आणि याच्यामधून पण आपण 150 लोकांना निवडून घेतलेलं आहे ज्यांना हा मदत भेटणार आहे. आता दुसऱ्यांना का, आता तुम्ही पण जाऊन सांगा, आम्हाला संस्थांनी दिलेलं आहे. ओके, आता भरपूर जण नंतर उद्या नाही तर परवा येऊन भेटा, आम्हाला नाही दिलं, आम्हाला नाही, तर काय करू? ओके, जे पण आमच्याकडे लिस्ट आलेलं होतं त्याप्रमाणे आम्ही हे देणार आहोत. तर
वाटप केलं, काहींना मदत केली. आता मोबाईलात पण काहींची नावं याच्यामध्ये जे आहेत त्यांनाच आपण मदत करणार आहोत. तर तुम्ही सगळेजण आलात तर ते आम्हाला आनंद वाटतोय की तुम्ही त्याच्यातून सगळ्यांनी व्यवस्थितरित्या हे सगळा लाभ घ्यावा. आणि हे सगळं आमचे फादर जेसू आहेत, यांनी मदत केलेली आहे की यांनी सगळे हे आपले मागच्या वादळामध्ये एवढे नुकसान झाले, हे सर्व त्यांनी जे केलं आणि त्या तळमळीने केलं की पुन्हा फुलाची पाकळी काही ना असो अशी एक मदत करण्याचं ठरवलं. आणि म्हणून त्यांनी आपल्यापर्यंत ही सगळी व्यवस्था करून आपले ठरवले आहे. सगळा आमचा स्टाफ पण कालपासून याच कामासाठी आहे आणि म्हणून ही तुम्हाला मदत असणार आहे. ही ज्याचं नाव आहे त्यालाच असणार आहे, इतरांची नाही. त्याचे तुम्ही त्याची नोंद याच्यात नाही आपल्याकडे. ते गव्हर्नमेंटला नोंद झाली. आज मला वाटतं सर्वे पण सुरू झालेला आहे सगळ्यांचा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून. ठीक आहे, तर याच्यासाठी जे काही नियोजन आहे ते आता फादर बोलतीलच. नंतर मी तुम्हाला त्याची पुढची सिस्टम कशी असेल, नोंदणी कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे.
माझं नाव यशोदा काळूबेन कोळी, राहणार वाकडपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. मी आता 5 तारखेचा जो पाऊस अवकाळी पडला त्या पावसामुळं आमची बरीचशी नुकसान झाली. त्या नुकसानीमध्ये जवळजवळ 15-16 हजाराची आमची नुकसान झाल्यामुळं आम्हाला अमेझॉन डोनेट कार्ड यांच्याकडून आणि डॉन बॉस्को या संस्थेकडून जी काही वस्तू स्वरूपात मदत मिळाली त्यामुळं आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.